तर मंडळी नमस्कार मंडळी, महादेवाचा डोंगर भाग 4मध्ये आपलं सहर्ष स्वागत. फायनली आम्ही आता मंदिराजवळ पोहोचलेलो आहे, कारण पाऊस खूप होता त्यामुळे डोंगरातून चढायची व्हिडिओ आम्ही घेतलेली नाही. तर मी डायरेक्ट तुम्हाला मंदिराजवळ नेतो. पहिलंच आपल्याला लागेल नंदी महाराज. हे बघा, हे आहेत महादेवाच्या स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे, तिथले हे आहेत नंदी महाराज. सर्वजण आम्ही नंदी महाराजांच्या पाया पडलो आणि पूजेला आम्ही सुरुवात केली. तर हे आहे आत स्वयंभू शंकराची पिंड. साधारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील ही आहे पिंड. सिद्धांत इथून पुण्यातून आलेली मंडळी, प्रशांत वगैरे, जरा पिंडीच्या आजूबाजूला जी काही घाण होती, जी काही पाळापाचोळा पडलेला तो काढायला सुरुवात केलेली आहे. प्रत्येक जणाला वाटत आहे की माझ्या हातून पूजा व्हावी किंवा मी हे करावं किंवा मी ते करावं, प्रत्येक जणाला वाटत आहे. पाणी आम्ही खालना झऱ्याचं आणलेलं आहे आणि आता काय त्या जो आपला तांब्या आहे त्या तांब्यात थोडीशी घाण पडलेली दिसत होती, मग ती साफसफाई करून सर्व आम्ही साफसफाईला लागलो आणि देवाची पूजा करायला आता आम्ही सुरुवात करत आहे. बघा, त्यांना सर्व व्यवस्थित सांगा. पहिलं आम्ही हबप्प कृष्णा महाराज जाधव आषाढी एकादशीला जे माल घातलेले आहेत ते त्यांना सांगत आहेत की कशा पद्धतीने अभिषेक घालायचा. लक्ष्मण जाधव घंटीचा आनंद घेत आहेत. पाहूया, विजयाने महादेवाला अभिषेक घालण्यासाठी सुरुवात केलेली आहे. त्यांचं पूर्णपणे देवाला व्यवस्थित चोलून घ्या. बरोबर.
चांगली बुद्धी येऊ दे ही ईश्वरचरणी प्रार्थना करा.
हा पूजेचा मान ज्याचं भाग्य असेल त्यालाच भेटतो. खास खास पुण्यातनं जे उतेकर आलेले आहेत ते पण दोन्ही हाताने आंघोळी घाला उतेकर.
उतेकर शिर्के घराण्यातले शिर्के आणि महाडिक घराण्यातले महाडिक.
हा बघा, खरोखर त्यांचं खूप पुण्य आहे की पुण्यातून येऊन जागृत देवस्थान पण त्यांना हा लाभ भेटतोय.
अशी सर्व शिवकालीन मंडळी बोलवली आहे.
बघा, खरोखर काही पूर्वजन्माचं त्यांचं पुण्य होतं, त्यामुळं महादेवानीच त्यांना इथे वरती आणलेले आहेत त्यांची पूजा करण्यासाठी. बघा, सुंदर असं महादेवाला दहीने आता अभिषेक घातलेला आहे. आता दुधाने अभिषेक घालत आहे. हे जगताप आहेत, सर्वस्व जगताप. ते आज आम्ही आज इथे देवाला प्रार्थना करणार आहे त्यांच्या संदर्भात. थांबा.
आणि पूर्ण पिंड पहिले धुवून
बघा, आता दुधाचा अभिषेक, दह्याचा अभिषेक झालेला आहे. अरे दूध होत ना नारी. हे बघा, अभिषेक घातलेला आहे.
पूर्ण राऊंड मारतो ना मी.
भाग्य लागतं महादेवाची पूजा करण्यासाठी. आम्हाला खरोखर 15 दिवसात ते परिपूर्ण देवाच्या तल्लीन झालेत. बघा किती सुंदर अशी ते माहिती देत आहेत आणि ते पण विजय जगताप खास भक्ती आहेत ते, त्यांना हे माहिती देत आहेत.
बाप्पा महादेवा, बघ आमची सर्व बालगोपाल तुझ्या चरणी तुझा अभिषेक घालत आहेत. त्यात काय चुकत असेल पाकत असेल, लेकरं आम्ही तुझीच आहे, तुझी सेवा करणं हा आमचा नाही. पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर उठते. ओम नमः शिवाय. ओम नमः. आमची पूजा अभिषेक झालेला आहे. खास करून आमची जी काही मंडळी आलेली आहेत त्यांना इथं आल्यानंतर इथलं वातावरण, महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर कसं काय वाटलं, तर त्यांनी दोन शब्दात प्रत्येकाने आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. तर पहिलं जे आमचं व्यक्तिमत्व आहे, ह्या ट्रिपचं सर्व नेतृत्व त्यांच्या काय, ते बलिराम जाधव यांनी दोन शब्द सांगावे. ह्या ट्रिपबद्दल तुम्हाला काय वाटलं, कसं काय वाटलं, बोला.
वर्षात आपला बाळ बाप्पा जमा झालेला आहे, आम्हाला आनंद वाटतो.
बर.
आम्ही डोंगर दऱ्यातनं आलो, आमचा घाट पडलेला आहे.
हां,
2 दिवस आधी आलो, हे आमच्या फायद्याचं झालं, तर आम्हाला आनंद आहे.
कृपया हसू नका.
असंच दरवर्षी आपण एकत्र जमू आणि ह्या सहलीचा आनंद घेऊ.
धन्यवाद. त्यांचं दोन शब्द बोललेले आहेत. आता आमचे सन्माननीय सौरभदादा जाधव.
आणि आज आपण ही महादेवाची डोंगरची जी ट्रिप केली, अतिशय मन प्रसन्न झालं, खूप चांगलं वाटलं. खूप दिवसातून एवढा मोठा ट्रेक केला, असं खूप सुंदर वाटलं. बस, धन्यवाद.
धन्यवाद सौरभ जाधव यांनी. कृष्णा महाराज जाधव हे दोन शब्द बोलतील. बघा त्यांचं मनोगत ते व्यक्त करतायत.
भरपूर दूर देशावरून लोक आलेले आहेत आपले, म्हणजे पुण्यावरून वगैरे, मुंबईवरून पण लोक आलेले आहेत. पण मला त्यांना एवढं सांगायचं वाटतं की तुम्ही दरवर्षी या आणि या गोष्टीचा अनुभव घ्या.
खरोखर
तुम्हाला खरोखर वातावरणामध्ये मस्त मिक्स व्हायला भेटेल, नवीन अनुभव भेटत जातील दरवर्षी. आता या वर्षी तुम्हाला पूजा पण करायला भेटले, पुढच्या वर्षी अजून आपण काहीतरी चांगलं नियोजन करू. आणि वरती आल्याबद्दल चांगलं एक मस्त वाटतंय की वातावरण पण निसर्गरम्य आहे. बस आनंद वाटतोय मला वरती आल्याबद्दल.
बघा कृष्णा जाधव, हबप कृष्णा महाराज जाधव यांनी त्यांचे दोन शब्द बोललेले आहेत. आता पुढे आमचे बंधू सिद्धांत जाधव तेही दोन शब्द बोलत आहेत.
तर आता सांगण्याचं खरं तर एकच आहे की तुम्ही इथे येऊन अनुभवा ही गोष्ट, आणि जे लोक आले नाहीत पुढच्या वर्षी नक्की येतील एवढंच म्हणतो आम्ही. धन्यवाद.
धन्यवाद बंधू. चला पुढे आमचे पुण्यातनं आलेले, त्यांचं नाव मला माहीत नाही, सूरज महाडिक यांनी दोन शब्द बोलावे. आपण इथं एवढ्या लांबना साधारण 200 किलोमीटरचा प्रवास करून तुम्ही महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आलेला आहात, तर दोन शब्दात तुम्ही सांगावं ह्या ट्रिप संदर्भात किंवा इथल्या वातावरणासंदर्भात. तुमच्या हातून महादेवाचा अभिषेक झालेला आहे, बोला.
छान वाटतंय. ओम नमः शिवाय.
चला पुढे हे पण पुण्यातून आलेले आहेत आमचे परममित्र आकाश शिर्के आहेत.
शिर्के घराण्यातले आकाश शिर्के.
ह्यांच्या हातून महादेवांचा अभिषेक झालेला आहे. खरोखर त्यांचं भाग्य आहे की सहजासहजी या गोष्टी ज्याला करण्याची इच्छा असते त्याला भेटत नाहीत, पण तुमच्या हातून महादेवाचा अभिषेक झालेला आहे. बोला दोन शब्द ह्या ट्रिप संदर्भात, इथलं वातावरण, आमचं गाव कसं वाटलं, दोन शब्दात तुम्ही सांगावं.
खरंच माझं नशीब उघडलं की म्हणजे मला आज देवाची पूजा करायला भेटली इकडं वरती एवढं डोंगरात येऊन.
आणि धन्यवाद तुमच्या सर्वांचे की पूजा करण्यात दिलेबद्दल. ओम नमः शिवाय.
धन्यवाद. तसेच आमचा छोटा नवीन पिढीचा वारसा चालवणारे सर्वात छोटा साधारण 7 ते 8 वर्षाचे आमचे चिरंजीव आन जाधव ही ह्या पूजेसाठी आलेले आहेत ह्या ट्रिपचं. तर आन जाधव, तुम्हाला ही महादेवाची जी आम्ही ट्रिप काढली आहे, नवीन पिढीचा वारसा सांगणारे तुम्ही बोला, दोन शब्द तुम्ही बोला.
मला खूप चांगलं वाटतं इथे आल्यावर.
बोला, अजून अजून काय वाटलं तुम्हाला?
आल्यावरती पूर्ण प्रसन्न झाले.
बघा, त्यांनी दोन शब्दात त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आता खास आपले पुण्यातले जे मगाशी वर्णन केलेलं आहे, आपण यूट्यूबला टाकणारच आहे आपली व्हिडिओ, आराध्य जाधव. गाडीची काय त्यांना गाडी भेटत नव्हती, पण जी काही गाडी भेटली त्या गाडीने आले, तेही त्यांचं मनोगत दोन शब्दात व्यक्त करत आहे.
इकडं आल्यावर
पाऊस गेलेला आहे, छत्री काढा, बोला.
इकडे आल्यावर मन प्रसन्न झालं महादेवांचे दर्शन.
बोला तुमचे दोन शब्द.
मन शांत वाटते, महादेवाचा अभिषेक अभिषेक घेतलं. ओम नमः शिवाय.
तर ह्या ह्या महादेवाच्या डोंगराच्या ट्रिपचं नियोजन गेले कित्येक महिने ज्यांच्याकडं चालू होतं, म्हणजे ते आमचे प्रशांत जाधव, त्यांचाही विष्णूबाबांनी तिला लावलेला अजून गेलेला नाही. तर ते महादेवाच्या डोंगरावर जे आम्ही आलेलो आहे ट्रिपसाठी, एक महिना अगोदर त्यांनी नियोजन केलेलं आहे. तर ते हां ह्या भांद्याचे मालक, यांचे पूर्वज इथे सर्व राखणदार होते ते, तर त्यांचं म्हणणं आपण ऐकून घेऊ, काय बोलत आहेत. वरती बघून बोला मोबाईलकडं. चला चालू करा प्रशांत जाधव.
सर्वप्रथम ओम नमः शिवाय. मला दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. हे मित्रबंधू त्यांच्या सगळ्यांचे आभार.
ऐका,
चांगले आहे. आता सगळ्यांनी काय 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 बोलले, मनोगत त्यांचं व्यक्त केलं आहे. आता मला शब्द नाही राहिले, त्याच्यामुळे मला दोन शब्द बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे आभार. ओम नमः शिवाय. बस.
तर प्रशांत जाधव यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. ज्या ट्रिपचं सर्व नियोजन ज्यांच्याकडे आहे, कधीही कुठल्या गोष्टीची कमतरता बघत नाहीत, पैशाची नाहीत, कसली नाही कसली, ह्या ट्रिपचं पूर्ण नियोजन खर्चासकट स्वतः करत आहेत. कधी विचारलं पण नाही बाबा किती रुपये खर्च करायचं काय, असे आमचे बंधू पुण्यात ना खास. खरोखर आमच्या गावच्या ग्रुपवर ह्यांनीच एक मॅसेज टाकलेला आणि त्या मॅसेजला आम्ही 3-4 लोकांनी रिप्लाय दिला आणि साधारण आम्ही 15 ते 16 जण आलो. पूर्ण ट्रिप जर ज्यांच्या मुलं निघालेले असेल ते सर्वे सर्व गणेश जाधव हे खास पुण्यातून आलेले आहेत, आमचे बंधू आहेत. तर शेवटचं मनोगत त्यांचं आहे, ते काय बोलतायत ते ऐका.
या ट्रिपसाठी येण्याचं नियोजन जे केलेलं आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे.
मोबाईलकडे बघा.
सर्वांनी इथे येऊन जी हजेरी लावलेली आहे त्यांचा सर्वांचा आभार. आणि असंच दरवर्षी तुम्ही या आणि इथला आनंद घ्या. आणि हे जे माझे पुण्याहून मित्र आलेले आहेत त्यांनी आनंद घेतलेला आहे रात्री, आता आज रात्री पण आनंद घेणार आहेत आणि आम्ही सोमवारी पुण्याला जाणार आहे. तर जे काय झालेलं आहे ते सर्व चांगलं झालेलं आहे आणि जे कोण आले नाहीत त्यांनी पण पुढच्या वर्षी या अशी मी सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर तर मंडळी, सर्वांचं मनोगत पूर्ण झालेलं आहे आणि आता आमची ट्रिप जणू संपल्यात जमा झाली आहे. आता आम्ही सर्व निवांत डोंगराच्या सानिध्यात बसलेलो आहे. समोर एक सावित्री धरणाची सीन आहे, तुम्हाला दाखवतो. बघा कशी सीन वाटते. खरोखर असं निसर्गरम्य वातावरण असेल, मन प्रसन्न होऊन जातं. हे आहे सावित्री धरण. कसं वाटलं ते सांगा. आणि तुम्ही पण कधीतरी महादेवाचा डोंगर या ठिकाणी या, खूप आनंद वाटतो. निसर्गामध्ये बसल्यानंतर मनातले विचार आचार जागृत होतात, मन प्रसन्न होतं. खरोखर आमची ट्रिप कशी वाटली या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.